शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात जनता दरबाराचं आयोजन केलं. वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह दिल्याची चर्चा रंगली असतानाच त्यावर आता वनमंत्री नाईक यांनी थेट स्पष्टीकरण दिलं आहे.
जमीन कोणाची सीसी कागदपत्र दिला, त्याला सीसी मिळाली का, की तो एल टी पी तो त्याला काय संपर्क केला का?
जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नव्हे तर जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी महायुती म्हणून तिन्ही पक्ष प्रयत्न करीत असून त्यासाठीच हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलं आहे. ठाण्यातील खारकर भागातील रघुवंशी हॉलमध्ये वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला.
त्याच्यात विविध सांगितलेलं एफ एस I बरोबर होतं का? आणि त्याच्यानंतर तीच कागदपत्र लोकांनी महानगरपालिकेकडे दिली, बँकांना दिली, बँकांनी रिव्हेन्यू प्रोसेसिंग चार्जेस घेतले.
त्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना जनता दरबार घेण्यामागचं कारण त्यांनी स्पष्ट केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली मी मंत्री झालो, तेव्हापासून जनता दरबार घेतोय. ठाणे शहर, मीरा भाईंदर, नवी मुंबई आणि जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात जनता दरबार घेत आहे. त्यामुळे जनता दरबार एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी नाही, महायुती म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे काम करतोय. त्यामुळे जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी हा जनता दरबार आयोजित केल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि आम्ही सर्व मंत्री एकमेकांना पूरक काम करत आहोत. एकूणच महाराष्ट्रात आमदार म्हणून या गाईडलाईनप्रमाणे आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत. आपली गाऱ्हाणी मांडण्यासाठी सर्वच नागरिक मंत्रालयामध्ये येऊ शकत नाहीत. मंत्र्यांना कुठे भेटायचं असा प्रश्न त्यांच्याकडे असतो. त्यामुळे जनतेमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार घेण्यात आला आहे, असंही ते म्हणाले. जनता दरबारात निवेदन स्वीकारले जनता दरबारामध्ये निवेदन स्वीकारली जातात आणि त्यावर काय कारवाई केली याचा आढावा पुढच्या एक महिन्यामध्ये घेतला जाईल, असं नाईक यांनी म्हटलंय. यावेळी आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय देवकर, अप्पर जिल्हाधिकारी नरेश जाधव, विरोधी पक्षाधिकारी उर्मिला पाटील, युनिटचे प्रकल्प संचालक गिरीश शिसोदे, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप पवार, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, कार्यकारी अभियंता सुनील पाटील, संदीप चव्हाण, जिल्हा कोषागार अधिकारी महेंद्र कुमार डोंगरे, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त उमेश तिवारी, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, जिल्हा आरोग्य केंद्राचे महाव्यवस्थापक सुभाष देवी यांच्यासह अन्य विविध शासकीय विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
टोकन नंबर तीनशे पन्नास पर्यंत आहे. टोकन नंबर तीनशे पन्नास त्यांनी आगे कृपया.
हे बघा, बाब अशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही. मी पंच्याण्णवला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहेत. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड ठाणे जिल्हा होता, पालघर आता नंतर विभक्त झाला आहे. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही. आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे. एकूणच शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेला आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे. नाही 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 हे बघा, बाब अशी की निरंजन डावखरे, संजयजी केळकर हे कार्यक्षम आमदार आहेत. ते त्यांच्या कनेक्ट असलेल्या लोकांची कामं ऐकतातच, परंतु ठाणे जिल्ह्यातल्या सर्व लोकांना काही इथे का ठाणे म्हणजे ठाणे लोक विधानसभा मतदारसंघातले लोक नाही, ठाणे शहरातले किंबहुना काही प्रमाणात कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, भिवंडी इकडचे घटकसुद्धा येतील आणि ठाणे हा जिल्ह्याचा सेंटर असल्याकारणानं ते सर्व लोक येतील अशी अपेक्षा आहे. बाब अशी की मी पूर्वीच्या कालखंडात ज्याला पालकमंत्री होतो त्याला पाच लाख अनधिकृत बांधकामं होती आणि त्याची कारवाई, त्याची तोडण्याची आणि नवीन बांधण्याची, बांधण्याचं प्रमाण मोठ्या गतीनं झालं. आज साधारणपणे ठाणे पालघर मिळून पस्तीस एक लाख अनधिकृत बांधकाम आहेत. आता ही जी तुम्ही कल्याण डोंबिवलीचा जो प्रश्न सांगितला तो त्या लोकांची झालेली फसवणूक आहे. त्यामध्ये त्या लोकांचा काही दोष नाही. सर्व कागदपत्र दाखवून त्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे आणि तो त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भूमिका सांगितलेली आहे की बा आम्ही यांच्याबरोबर राहू. आता माननीय कोर्टाचा अवमान न होता त्या गोष्टीला कसा मार्ग काढायचा ते निश्चित ठरेल.